पहलगाम इथे अतिरेक्यांकडनं हल्ला झाल्यानंतर माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि आमचे उपमुख्यमंत्री असेल रुपनाथी शिंदेसाहेब खासदार श्रीकांजी शिंदेसाहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज ही तिरंगा रॅली काढत आहोत त्याचं कारण असं आहे की भारतीय सैन्यांनी जे सर्जिकल स्ट्राईक केले आणि जे अतिरेक्यांचे आठे उद्ध्वस्त केले ऑपरेशन सिंदूर म्हणून राबवून पाकिस्तानच्या मनामध्ये जी धडकी भरलेली आहे भारतीय सैनिकांबद्दल आणि आपल्या देशाच्याबद्दल ते कायम राहावं त्या सैनिकांना आपण सुविले नाहीत आपण लढायला जाऊ शकत नाही परंतु आपण कमीत कमी एवढं तरी करू शकतो की जे जा आपले जवान आहेत प्राणपणाने लढत आहेत जीवाची बाजी लावू लावून लढत आहेत त्यांना एक मॉरल सपोर्ट की बाबा आम्ही सर्व हिंदुस्थानी लोक तुमच्यासोबत आहोत तुम्ही ज्या ज्या वेळेस तुमच्यावरती ब आक्रमण होईल किंवा देशावरती किंवा इतर काही गोष्टी असतील आम्ही ठामपणे सिव्हिलियन तुमच्या पाठीशी उभे राहणार आहे आणि जे आमच्या वाट्याला येईल तेव्हा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे हे सैनिकांना कुठेतरी वाटावं असं की पूर्ण देश पूर्ण हिंदुस्थान आपल्यासोबत आहे म्हणून पूर्ण देशामध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे आणि आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि खासदार शिंदे साहेब यांच्या साहे। मार्गदर्शनाखाली कल्याण शहर शाखेची ही तिरंगा रॅली आताच इथून स्टार्ट होणार आहे आणि हे सैनिकांना आपलं मॉरूल सपोर्ट जाहीर करणं हे उद्दिष्ट आहे शिवसेना पक्षातर्फे आज कोकण विभागामध्ये आदरणीय या महाराष्ट्राचे लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदेसाहेब या महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या आदेशाने संपूर्ण कोकण विभाग याच्यामध्ये एकाच दिवशी एकाच वेळेला या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे या तिरंगा लहरीचं आयोजन करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की सिंदूर ऑपरेशन जे भारतातर्फे करण्यात आलेले आहे त्याचा विजय असतो साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून आर्मी असेल लेवी असेल आणि वायुसेना असेल या सगळ्यांना त्याच्यामध्ये या, या जनतेचा सहकार्य आहे सपोर्ट आहे कुठल्याही प्रकारे आम्ही देशाच्या बरोबर आहोत कुठेही आमच्या आर्मीच्या बरोबर आहोत सगळ्या सैन्याच्या बरोबर आम्ही आहोत या देशाच्या बरोबर आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी हे धाडस दाखवलं की प पाकिस्तानला जे नेस्तानुभूत केलेलं आहे तिथले दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत याच्यासाठी देश संपूर्ण देश आपल्या पाठीशी आहे हे दाखवण्यासाठीच आज शिवसेनेतर्फे ही रॅलीचं आयोजन करण्यात आलं